तर दरवर्षीप्रमाणे शिवशक्ती गणेश मंडळाचं यावर्षी पण मोठ्या थाटामाटात विसर्जन करण्यात आम्ही इथं सर्व गणपती मंडळ, मित्रमंडळ आलेलो आहोत. 1993 पासूनची ही आमची गणपती मंडळाची स्थापना. विविध कार्यक्रमाने दरवर्षी स्थापन होतो गणपती. विविध प्रकारचे कार्यक्रम आमच्या इथे होत असतात. आणि जे जिल्हास्तरीयवरील जे बक्षीसचा वितरण असतो गणपती मंडळासाठी, त्यामधले विशेष करून भरपूर प्रकारचे बक्षीस हे आमच्या शिवशक्ती गणेश मंडळ पवार गल्लीला लाभलेले आहेत. कारण का तर तशा प्रकारचे मोठे मोठे कार्यक्रम पण आम्ही संपन्न केलेले आहेत. आणि आमच्या गलीतील युवा मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, सर्वांच्या सहकार्यामुळे दरवर्षी हा गणेश महोत्सव मोठ्या थाटामाटाने संपन्न होतो. आणि विशेष सांगायचं म्हणजे आमचे जे वरिष्ठ मंडळी आहेत गलीतल्या वरिष्ठ मंडळांचा जो प्रतिसाद आहे या बाबतीचा, त्या प्रतिसादामुळे आमच्यासारखे युवा या गणपती मंडळामध्ये आणखीन मोठ्या जोमाने काम करायला लागत असतात. आणि विशेष सांगायचं म्हणजे की दरवर्षीप्रमाणे आम्ही जेव्हा गणपती आणतो, त्याच्यानंतर जेव्हा विसर्जन असतं, विसर्जनाला आमचा मोठा महाप्रसाद ठेवलेला असतो आम्ही गल्लीमध्ये. मोठ्या प्रमाणात नागरिक खाली जुना लोह्यामधील, वरली गावातील, आणखीन बक्कळ जागचे नागरिक समजा आमच्या इकडे गलीमध्ये येऊन महाप्रसादाचा लाभ घेत असतात. आणि याचप्रमाणे आज जो विसर्जनाचा शेवटचा दिवस आहे, आज जो विसर्जन आहे, या विसर्जनासाठी तुम्ही बघू शकता, आम्ही सर्व ज्येष्ठ असोत, युवा असोत, सर्व आमच्या गलीतील मित्रमंडळ इथे जमा झालेले आहे.
गणपती बाप्पा!
गणपती बाप्पा लवकर या!